धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे. खंडणी आणि खून प्रकरण एकमेकांशी संलग्न असल्याचे सांगितले जात असतानाही त्यांच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याने देशमुख कुटुंबियांच्या संतापाची कडेलोट झाला आहे. संतापाचा कडेलोट झाला आहे. सोमवारी सकाळी दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. वाल्मिक कराडवर अपहरण आणि हत्येचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी त्यांच्यासह संपूर्ण कुटुंबियांनी केली. दुसरीकडे संतोष देशमुख यांची पत्नी अश्विनी देशमुख यांनी सीआयडीला दिलेल्या जबाबात वाल्मिक कराडचे नाव घेतले असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. माझ्या नवऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याने ते अस्वस्थ होते, असे सीआयडीच्या जबाबात अश्विनी देशमुख यांनी सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अश्विनी देशमुख यांनी सीआयडीला दिलेल्या जबाबामुळे वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जाणार का, याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पंचेचाळीस दिवसानंतरही पोलिसांना यातील एक आरोपी मिळत नाही. तो अजूनही फरार आहे. पोलीस कसा तपास करतात? माझ्या देवासारख्या नवऱ्याला तीन तासात मारले, मग आरोपी शोधायला सरकार आणि पोलिसांना पंचेचाळीस दिवस कशाला लागतायत, असा सवाल संतोष देशमुख यांच्या पत्नीने विचारला. पोलीस आम्हाला तपासासंदर्भात कोणतीही माहिती देत नाहीत. त्यांनी आम्हाला माहिती दिली पाहिजे. गुन्हेगार पकडून त्यांना फाशी देऊन सरकारने न्याय द्यावा, अशी आमची मागणी आहे. वाल्मिक कराडचे नाव खुनाच्या गुन्ह्यात का दाखल होत नाही, हे शासनालाच माहिती आहे. सगळे म्हणतायत त्यांच्या टेस्ट करा, पण सरकार का का राजी होत नाही, असा सवाल त्यांनी केला. वाल्मिक कराडला अपहरण आणि खुनाच्या प्रकरणात आरोपी करायला पाहिजे, अशी मागणी संतोष देशमुख यांच्या पत्नीने केली. अशी प्रतिक्रिया अश्विनी देशमुख यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.